वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे खैरी कुणबी समाजाला समाजभवन बांधण्यासाठी मिळालेल्या मोकळ्या प्लॉटवरील 3 झाडे बांधकाम करण्यात अडचण येत असल्याने सदर झाडे कापण्याची परवानगी वन विभाग व ग्रामपंचायत आजंतीकडून रीतसर प्राप्त झाल्यानंतरही केवळ निसर्गाच्या प्रेमापोटी ही झाडे कापून टाकण्यापेक्षा त्यांना दुसरीकडे स्थलांतरित करण्यासाठी वृक्षमित्र परिवाराची साथ घेत खैरे कुणबी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी संयुक्तरित्या कडुलिंबाच्या पूर्ण वाढ झालेल्या तिन्ही वृक्षांना सहजतेने त्या मूळ जागेवरून जेसीबी आणि हायड्रो मशीनच्या सहाय्याने काढून घेत दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी ह्या तिन्ही झाडांचे पुनर्रोपण करण्यात आले. आज 4 दिवसानंतरही तिन्ही झाडे डौलाने उभी आहेत. खैरे कुणबी फाउंडेशनच्या सदस्यांनी मानवतेच्या दृष्टिकोनातून समाजाचे काही देणे लागते हे लक्षात घेऊन झाड तोडण्याची रीतसर परवानगी वन विभागाकडून घेतली असताना सुद्धा केवळ पर्यावरणाचा विचार करून ही झाडे सुरक्षित स्थळी लावून एक उत्तम आदर्श समाजात निर्माण केलेला आहे. खैरे कुणबी समाज व वृक्षमित्र परिवार यांच्या या मानवतेच्या कार्याने 3 पूर्ण झालेल्या झाडाला नवजीवन मिळाले आहे. या कार्याचे शहरात सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. MAHA NEWS 7, Satish Kale, Wardha.